नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कुणाल सर, Kalptaru Educational Services, Nagpur आणि गडचिरोली. कालच मित्रांनो BSc NURSING CETचा रिझल्ट जाहीर झाला आणि ज्या मुलांना BSc NURSING CETमध्ये कमी स्कोर मिळाले ते विद्यार्थी फार चिंतेत आहे. त्या मुलांचं कुठेतरी समाधान करण्याच्या उद्देशाने मी आज हा व्हिडिओ स्पेशल बनवतो आहे. ज्या मुलांना BSc NURSING CETमध्ये 40 पर्सेंटाईलपेक्षा कमी गुण मिळालेले आहे ते मुलं BSc नर्सिंगसाठी महाराष्ट्रामध्ये स्टेट कॉलेजला एलिजिबल नाही आहे, कारण 40 पर्सेंटाईलचा क्रायटेरिया आहे. 2023मध्ये तो क्रायटेरिया कमी झाला होता, जेव्हा BSc नर्सिंगच्या सीट वॅकंट राहत होत्या, मुलं कमी होते आणि कॉलेजच्या सीट जास्त होत्या. त्यावेळेस जेवढे काही प्रायव्हेट कॉलेज असोसिएशन आहे ते कोर्टात गेले आणि एलिजिबिलिटी कट ऑफ 2023ला कमी आला होता. पण तसं पुढे येईल असं वाटत नाही, कारण भरपूर विद्यार्थी यावर्षी आहेत. त्यामुळे त्या मुलांनी प्लॅन बीमध्ये एक तर डीम कॉलेज, डीम महाविद्यालयाचा विचार करावा, जसं दत्ता मेघे आहे, सावंगी मेघे आहे, DY Patil Pune आहे, भारती विद्यापीठ आहे, प्रवरानगर लोणी आहे. हे जेवढे काही डीम युनिव्हर्सिटीज आहेत त्या डीम युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही BSc nursing करू शकता. त्यांची स्वतंत्र एंट्रन्स एक्झाम असते, ते तुम्ही देऊ शकता मित्रांनो. दुसरा ऑप्शन, जर समजा तुम्ही डीमची फीज भरू शकत नसेल, डीम कॉलेजमध्ये जास्त फीज वाटत असेल तर तुम्ही GNM करू शकता. गव्हर्नमेंटमध्ये GNMसाठी CET स्कोरच्या बेसवरच होतो आणि प्रायव्हेटसाठी मात्र तुम्हाला नर्सिंग CETच्या गरज नाही GNMसाठी. तर प्रायव्हेटमध्ये सुद्धा तुम्ही डायरेक्ट 12वीच्या पर्सेंटेजच्या बेसवर प्रवेश घेऊ शकता. GNM करून सुद्धा तुम्ही 2 वर्षाचं PB nursing घेऊ शकता, की जेणेकरून तुमचं BSc nursing complete होईल. म्हणून ज्या मुलांना नर्सिंग CETमध्ये कमी गुण मिळाले त्या विद्यार्थ्यांनी पॅनिक होऊ न होता किंवा कसल्याही प्रकारची चिंता न करता शांत डोक्याने ऑप्शनचा विचार करा वेगवेगळे. पहिला ऑप्शन आहे तुम्हाला डीम युनिव्हर्सिटीज, डीम महाविद्यालय, जिथे तुम्हाला नर्सिंग CETच्या एंट्रन्सची गरज नाही. आणि दुसरा ऑप्शन तुम्हाला GNM खाजगी कॉलेजमध्ये, खाजगी कॉलेजमध्ये GNMसाठी नर्सिंग CETची गरज नाही, तुमच्या 12वीच्या पर्सेंटेजवर तुम्हाला तिथे प्रवेश मिळतो. आणि GNMला SC STला 100% ट्युशन फी माफ आहे आणि अदर कॅटेगरीला जे कॅटेगरी वाईज स्कॉलरशिप मागच्या वर्षीपासून लागू झाली ती मिळेल. म्हणून ज्या मुलांना कमी स्कोर मिळाला त्यांनी पर्यायी व्यवस्था करावी, पर्यायी ऑप्शनचा उपयोग करावा आणि आपला प्रवेश निश्चित करावा. किंवा ज्यांना वाटतं की शेवटपर्यंत थांबावं तर ते शेवटच्या मोमेंटपर्यंत एलिजिबिलिटी कट ऑफ कमी येईल या अपेक्षेने थांबू शकतात. पण एलिजिबिलिटी कट ऑफ तेव्हाच कमी येईल जेव्हा जागा वॅकंट राहतील आणि विद्यार्थी जास्त कमी राहतील. तर तुम्हाला जर भविष्यात डीम युनिव्हर्सिटीमध्ये किंवा GNMला जर एक चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा असेल, जिथे कमी फीज आहे, जिथे चांगलं हॉस्टेल हॉस्पिटल अटॅच आहेत, जिथले टीचर स्टाफ आहे, तर तुम्ही आमच्या कल्पतरूची काउन्सिलिंग जॉईन करू शकता. ज्या मुलांना एक योग्य कन्सल्टन्सी पाहिजे असेल त्यांनी कल्पतरू एज्युकेशनल सर्व्हिसेसला संपर्क करू शकता. आमचा हेल्पलाईन नंबर आहे 8830989046, 8830989046. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हा सर्वांना पुढील करिअरसाठी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.